नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे बघा संध्याकाळचे 6 वाजलेत आणि जशी जशी संध्या होते ना तसा तसा गारठा वाढायला लागला आहे आणि अशा थंडीत पौष्टिक आणि गरमागरम चटपटीत स्नॅक्स खायला मिळाला ना तर क्या बात है. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेच बनवायला घेऊया. तर प्रथम आपल्याला त्यासाठी नाही का एक मक्का घ्यायचा आहे आणि हा एक पूर्ण मक्का घेतला आहे मी आणि त्याचे दाणे काढून ना पाण्यामध्ये उकडून घेतले आहे, मीठ घालून उकडून घेतले आहे. 5 ते 10 मिनटं उकडून घेतले की छान असे बॉईल होतात. आता ते उकडून घेतलेले दाणे आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचे. त्याच्याबरोबर 3 हिरव्या मिरच्या घातल्या आहे मी, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करा. आणि त्यानंतर एक मुठभर कोथिंबीर घातली आहे. आता याचं थोडंसं जाडसर नाही का असं वाटण तयार करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता असं थोडंसं जाड आहे, म्हणजे काही दाणे त्याच्यात अख्खेच राहिले आहे आणि बाकीचे काही वाटले गेले आहे. असं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता ह्या वाटणामध्ये आपण आणखीन काही साहित्य घालणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण तेच आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे परत आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी मोठा मोठा चिरून घेतलेला पत्ताकोबी घेतला आहे, बंदगोबी, आणि तो नाही का आपण असा जाडसर असा फिरवून घ्यायचा आहे मिक्सरमधून. थोडा जसं आपण किसून घेतल्यावर कसा होतो ना तर त्या प्रकारे आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये, किंवा तुम्ही किसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक मध्यम आकाराचं गाजर घेतलं आहे, ते सुद्धा किसणीवर किसून घेतलं आहे. तर इथे तुम्ही भाज्या ना थोड्या तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर भाज्यांचं प्रमाण थोडं वाढवायचं आहे तुम्ही. आणि एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतला आणि किसणीवर किसून घेतला आहे, तर तो सुद्धा याच्यामध्ये आपण घालणार आहोत, म्हणजे ते बाइंडिंगचं काम करेल त्याच्यासाठी. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1/4 कप बारीक रवा. तर बारीक किंवा जाड जो असेल तुमच्याकडे तो घाला. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. फक्त मीठ घालताना ना थोडा विचार करा, कारण आपण नंतर त्याच्यामध्ये चाट मसालासुद्धा घालणार आहोत. तर 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा भाजलेल्या जिरा आणि लाल मिरची असते ना त्याची पावडर करून घेतली होती ती घातली आहे. आणि अर्धा छोटा चमचा मी काळी मिरी पूड घातली आहे. तर इथे ना तुम्ही त्याच्यातून चिली फ्लेक्स तुम्हाला जर घालायचं नसेल, तिखट कमी करायचं असेल तर ते स्किप करू शकता. आणि हे सर्व मसाले घालून आपण व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त मसाले घालायचे नाही आहे. आणि काय होतं ना, आता जशी थंडी वाढायला लागेल ना तशी पचनशक्ती आपली ना स्लो होते, मंदावली जाते. तर तेव्हा काय करायचं, असे पदार्थ खायचे की ज्याच्यामध्ये ना फायबरचं प्रमाण जास्त असेल. म्हणजे काय होतं, आपलं पोट व्यवस्थित साफ होतं आणि फायबर असल्यामुळे ना वजनसुद्धा वाढत नाही आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखंसुद्धा राहतं. तर त्यासाठी हिवाळ्यात किंवा थंडीच्या दिवसांमध्ये ना अशा पदार्थांचा तुम्ही आपल्या आहारामध्ये म्हणजे यूज करा त्याचा.
तर आपण नाही का त्याच्यातला एक लाडू म्हणजे 10 मिनटं हे भिजायला ठेवलं होतं रवा त्याच्यात फुलण्यासाठी. 10 मिनटानंतर आपण त्याची एक पॅटी बनवून घेतली आहे, अशी छोटीशी टिक्की करून घेतली. आता मुलांना आवडतं म्हणून त्याच्यामध्ये चीज क्यूब घालणार आहे, अगदी छोटे छोटे, म्हणजे एक चीज क्यूब येतं की नाही आपलं ते अमूलचं, तर त्याचेच मी बघा पाच सहा असे बारीक बारीक तुकडे करून घेतले, तर त्यातलाच एक बारका तुकडा त्याच्यामध्ये घातला आहे. तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता तुम्हाला जर चीज घालायचं नसेल तर. आता तो लाडू छान असा वळून झाला की त्याच्यानंतर एका गोल वाटीमध्ये नाही का एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हा लाडू ठेवायचा आणि अशी वाटी फिरवून घ्यायची. म्हणजे काय होतं, त्याला एक छान व्यवस्थित नाही का पिठाचं कोटिंग आलं ना की ते आपल्याला पुढे नाही का ते फुटणार नाही. जेव्हा आपण त्याला भाजणार आहोत ना तेव्हा ते फुटणार नाही, छान असं कोटिंग येणार त्याला. तर हे बघा तुम्हाला परत एकदा दाखवते. आपल्याला जेवढा मोठा लाडू करायचा तेवढं घ्यायचं आहे ते सारण म्हणजे ते मिश्रण आपलं, आणि त्याची एक छोटीशी टिक्की तयार करायची. त्याच्यामध्ये आपण हे चीज क्यूब ठेवायचा छोटा. आता याच्यामध्ये ना तुम्ही मी अमूलचं चीज क्यूब वापरलं आहे, तर इथे तुम्ही मोझरेला चीज आहे ना ते सुद्धा वापरू शकता. म्हणजे ते थोडंसं नाही का स्टिकी असतं आणि मुलांना आवडतं म्हणून. तर हे बघा असे लाडू बनवून घेतले मी. तर एवढ्या सारणामध्ये ना 20 लाडू तयार झाले आहे माझे. तर तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर थोडं भाज्यांचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता आणि आणखीन तुम्हाला कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर आता हिवाळा आहे, थंडी आहे म्हणल्यावर आपण ना जरा पौष्टिकच खाण्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. तर त्यासाठी मी हे आप्पे आहे ना तुपामध्ये बनवणार आहे, कारण आपण गरमागरम खाणार आहोत तर त्यासाठी ते तुपातच बनवायचे. म्हणजे काय होतं, तेवढंच तूपसुद्धा आपल्या अंगी लागतं. तर हे तुपामध्ये मी एक एक थेंब त्याच्यामध्ये तूप घातलं आधी आप्पे पॅनमध्ये, त्यानंतर ते लाडू ठेवले आहे आणि त्यानंतर वरून परत एक एक थेंब आपण तूप सोडलं आहे. खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही किंवा तेलाचा जास्त वापर करायचा नाही आहे याच्यामध्ये. खूप कमी तेलामध्ये आहे किंवा तुपामध्ये आपण हा पदार्थ बनवणार आहोत आणि भरपूर फायबरयुक्त आहे आणि बराच वेळ पोट भरल्यासारखं राहतं. अगदी तुम्ही संध्याकाळी 5-6 आप्पेसुद्धा खाल्ले ना तरीसुद्धा पोट छान भरून राहणार, तुम्हाला जेवायचीसुद्धा गरज पडणार नाही. आता सोनेरी रंगावर दोन्ही बाजूनी हे मस्त असे आपल्याला भाजायचे आहे, म्हणजे याच्यामध्ये शॅलो फ्राय करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचा रंग एवढा आला आहे, असा सोनेरी रंग आला आहे. तर याच्यापेक्षा आणखीन थोडे गडद रंगावर आपल्याला ते भाजायचे आहे. म्हणजे काय होतं, आतपर्यंत ते जे चीज घातलं आहे आपण किंवा ज्या भाज्या आहेत त्या आतपर्यंत छान स्टीम होतील आणि मस्त ते आतून नाही का सॉफ्ट आणि वरून असं क्रंची होणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे दोन्ही बाजूनी. तर आता हे तयार झाले, तर आपण हे काढून घेऊया. आणि मग त्याच्यानंतर ना तुम्ही आता हे फक्त टोमॅटो केचप किंवा मग तुम्हाला पौष्टिकच काही खायचं असेल तर पुदिना चटणी किंवा असंचसुद्धा खायला ते खूप छान लागतात. आणि नाही का समजा तुम्हाला मुलांच्या डब्यालासुद्धा द्यायच्या असेल ना तर भाज्या वगैरे थोडंसं रात्रीच चिरून ठेवायच्या आणि सकाळी मग बाकीचे पिठं वगैरे घालून ते तयार करायचे. तर हे बघा किती छान झाले आहे, तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतमध्ये बघा की तुम्ही असं नाही का पोकळं आहे, आतमध्ये पोकळपणा आहे त्याला. तर असे ते छान स्टीम झाले आहे आतपर्यंत, छान भाज्या शिजल्या आहे त्यातल्या आणि चवीला सांगते ना तुम्हाला एकच नंबर झाले आहे. मुलांना तर एवढे आवडले ना, म्हणजे पौष्टिकसुद्धा आणि वरून तेलकटसुद्धा नाही आहे. तर आजचे चीज कॉर्न बॉल आवडले असतील तर लाईक करा. धन्यवाद.